नमस्कार मित्रांनो, तुमचे परत एकदा स्वागत आहे Spardha Pariksha Margadarshak या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण असणार आहे, ज्यांनी पण आरोग्य विभाग गट क आणि गट डची भरतीची एक्झाम जी आहे ती दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ठाणेचा कट ऑफ जो आहे तो बघणार आहोत पूर्ण डिटेलमध्ये. तर मित्रांनो, त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल किंवा तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यालासुद्धा जॉईन करा. तर चला मित्रांनो, आता बघूया की कट ऑफ किती जाणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण सर्व कॅटेगरीच्या open, E W S, S C, S T, S B C, N T सोबत सोबत एक्स सर्व्हिसमॅन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त सर्वांच्या कट ऑफ बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, सुरू करूया या व्हिडिओला. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की आरोग्य विभाग गट क आणि गट डच्या उत्तरपत्रिका जे आहे ते पहिल्या उत्तरपत्रिका जारी करण्यात आलेल्या आहे आणि मित्रांनो, लवकरच जे आहे ते दुसरी उत्तरपत्रिकासुद्धा येणार आहे. तर मित्रांनो, नेमक्या कट ऑफ किती जाणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवात तर त्याआधी बघूया की ठाणेमध्ये वॅकन्सी जे आहे ते किती होत्या. तर मित्रांनो, हा आहे आरोग्य विभागाचा ऑफिशियल पी डी एफ. तर यामध्ये आपण बघूया की ठाणेमध्ये नेमक्या जागा किती होत्या. तर मित्रांनो, ही जी परीक्षा आहे गट क आणि गट डची ती शंभर मार्काची होती आणि मित्रांनो, त्यामध्ये मिनिमम क्वालिफिकेशन मार्क दिलेले आहे की पंचेचाळीस टक्के जे आहे ते तुम्हाला मिनिमम जे आहे ते घ्यावेच लागणार आहे. म्हणजे मित्रांनो, शंभरपैकी पंचेचाळीस प्रश्न तरी तुमचे मिनिमम बरोबर त्या ठिकाणी असायलाच हवे. म्हणजेच मित्रांनो, नव्वद मार्क जे आहे ते तुम्हाला कमीत कमी त्या ठिकाणी घ्यावेच लागणार आहे आणि नव्वदपेक्षा जर कमी मार्क असेल तर तुम्ही त्या ठिकाणी डायरेक्टली तिथे डिस्क्वालिफाय होणार आहे. तर आता बघूया की ठाणे जिल्ह्यामध्ये किती वॅकन्सी होत्या. तर मित्रांनो बघूया, मुंबई सर्कलमध्ये ठाणेमध्ये या प्रकारच्या वॅकन्सी होत्या. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी दहा वॅकन्सी, त्यानंतर इथे बघू शकता प्रयोगशाळा सहाय्यक चार वॅकन्सी, इथे क्षकिरण वैज्ञानिक सहा वॅकन्सी, नंतर इथे चार वॅकन्सी आहे. इथे बघा मित्रांनो, औषध निर्माण अधिकारी पंचवीस वॅकन्सी, आहार तज्ज्ञ दोन वॅकन्सी, इथे बघा एकशे पस्तीस वॅकन्सी आहे अधिपरिचारिकाच्या. त्यानंतर इथे बघा, अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही डिटेलमध्ये वॅकन्सी बघू शकता. तर त्याला आता बघूया की कट ऑफ नेमका किती जाणार आहे. तर मित्रांनो, दुसरी उत्तरपत्रिका आल्यानंतर तुमचा स्कोअर जो आहे तो वाढणार आहे आणि नॉर्मलायझेशननंतरसुद्धा स्कोअरमध्ये जो आहे तो फरक पडणार आहे. तर आता बघूया की कट ऑफ नेमक्या तुमच्या किती जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ओपनचा कट ऑफ जो आहे, ओपनचा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळेल ऐंशीच्या खाली. मित्रांनो, ओपनचा कट ऑफ येणार नाही, म्हणजे ऐंशी ते नव्वद या रेंजमध्ये तुम्हाला ओपनचा कट ऑफ ठाणे जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ई डब्ल्यूचा कट ऑफ राहणार आहे पंच्याहत्तर ते ऐंशी या रेंजमध्ये ई डब्ल्यू एसचा कट ऑफ राहणार आहे. त्यानंतर ओ बी सीचा कट ऑफ राहणार आहे सत्तर ते पंच्याहत्तर या रेंजमध्ये मित्रांनो ओ बी सीचा कट ऑफ राहणार आहे. जास्त काही फरक राहत नाही. ई डब्ल्यू एस आणि ओ बी सीमध्ये एक तर दोन तीन मार्काचाच फरक राहतो किंवा चार पाच मार्काचाच फरक त्या ठिकाणी बघायला मिळतो. त्यानंतर मित्रांनो एस सीचा कट ऑफ या ठिकाणी जाणार आहे sixty five to sixty eight या रेंजमध्ये मित्रांनो एस सीचा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळू शकतो. आणि एस टीचा कट ऑफ एस टीचा कट ऑफ मित्रांनो जाणार आहे fifty eight to sixty five. N टीचा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळेल सेवन्टी टू सेवन्टी फाईव्ह या रेंजमध्ये एन टीचा कट ऑफ राहणार आहे. हे मित्रांनो मी जे संख्या दाखवत आहे ती मार्क्स आहे, मार्क्स नाही क्वेश्चन आहे, त्याला मार्क्समध्ये कन्वर्ट करण्यासाठी तुम्हाला टूने मल्टिप्लाय करावे लागेल. आणि मित्रांनो एस बी सीची कट ऑफ असणार आहे, एस बी सी म्हणजे स्पेशली बॅकवर्ड क्लासेसची कट ऑफ असणार आहे seventy two to seventy six. आता मित्रांनो प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी, एक्स सर्व्हिसमॅन यांच्या कट ऑफ जे आहे ते मित्रांनो या ठिकाणी राहणार आहे. त्यामध्ये जास्त काही मित्रांनो खूप मार्क जे आहे ते त्या ठिकाणी लागत नाही. त्यामध्ये जर तुमचे एकशे दहा ते एकशे वीस या रेंजमध्ये जर तुमचे मार्क असेल तर तुम्ही त्या ठिकाणी लागू शकता. तर मित्रांनो ही आहे ठाण्याच्या कट ऑफ. तर मित्रांनो अजून कोणत्या जिल्ह्याच्या कट ऑफ जर तुम्हाला बघायला बघायचे असेल आणि काही पण तुमची अडचण असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा, त्याचे उत्तर तुम्हाला नक्की देण्यात येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. चॅनलवर तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.